नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी भाजीसाठी डब्यासाठी डाळ कांदा बनवणार आहे. त्यासाठी तुरीची डाळ मी एक वाटी घेतलेली. तर आपला कांदा ही भाजीपर्यंत छान अशी डाळ भिजली जाते. तर इथं फोडणीसाठी मी कांदा घेतलेला आहे एक प्लेटभर. अगोदर आपण फोडणी टाकूया. तर मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे. तेलामध्ये जिरी मोहरी टाकून घेतली. तर जिरी मोहरी छान अशी तडतडले, मी कांदा टाकून घेते. कांद्यासोबत कढीपाला पण टाकून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा छान असा लाल होऊ द्यायचा आहे, कच्चापणा पूर्ण जाऊ द्यायचा आहे. तर कांदा छान असं तेलामध्ये लाल झालेला आहे. तर ह्यात मी मसाले टाकून घेते, का तर डाळ टाकल्यानंतर डाळीतलं पाणी थोडं तरी जातंय, मग तेलात मिक्स होत नाही, म्हणून मी काय करते, तेलामध्ये सगळे मसाले टाकते. तर मी गरम मसाला 1 चमचा टाकलेला आहे, इथं लाल चटणी 1 चमचा आहे, इथं धने पावडर घेतली आणि तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. मी 2 चमचे काळं तिखट घेतलेलं आहे. तर कांद्यासोबत हे सगळे मसाले छान असं मिक्स करून घेते अगोदर. तर सगळे मसाले छान असे मिक्स झालेले आहेत. ही जी आपण डाळ भिजत ठेवलेली आहे ती डाळ आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची. छान असं मिक्स करून घेते. तुमच्याकडे वेळ असेल तर एक अर्धा तास डाळ अगोदरच भिजत ठेवा. माझ्याकडे वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी डाळ जास्त वेळ भिजली नाही माझी चांगली. तर आता मी थोडंसं पाणी ओतून डाळ शिजवून घेते. तर 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. जर डाळ छान भिजली तर जास्त पाणी लागत नाही शिजण्यासाठी. तर आपल्याला आता पाणी ओतून शिजवून घ्यायचे. तर मी ह्यात चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर आपल्याला ही डाळ शिजायला एक 5 मिनिटं लागते. छान असं सगळं मिक्स करून घेतले. 5 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे. तर छान अशी मी डाळ शिजवली. जास्त पण आपल्याला अशी मऊ करायची नाही, पेंडपाला म्हटल्यानंतर थोडी शिजलेली पाहिजे आणि थोडीशी कच्ची, म्हणजे अशी डाळ पेंडपाला छान लागते डाळ कांदा बनवण्यासाठी. तर मी थोडंसं कोथिंबीर घेतलेली आहे, शेवटी मी कोथिंबीर टाकून घेतली. जाडसर कूट वाटून घेतले मी. ती शेंगाचं कूट पण थोडंसं नंतर टाकते, का तर हे कडक कूट असं भाजीमध्ये छान लागतंय खाताना, दाताखाली पण छान येतंय, त्यासाठी मी नंतर शेंगाचं कूट वापरलेलं आहे. तर आता कोथिंबीर आणि शेंगाचं कूट छान असं मिक्स करून घेते.
थोडंसं पाणी ठेवायचं ह्यात आपल्याला, पूर्ण पण कोरडं करायचं नाही. पूर्ण पण कोरडं केल्यानंतर छान लागत नाही खायला, त्यासाठी. तर बघा छान असं सगळं मिक्स करून घेतलंय आणि अशा प्रकारे आज मी मटकीच्या डाळ कांदा बनवलेला आहे. तुम्ही हे अशा प्रकारे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.